दत्तगुरूंच्या उपासनेने सर्व संसारिक अडचणी दूर होतात आणि जीवनात प्रगतीचा मार्ग सुकर होतो असं म्हणतात. दत्त जयंतीला दत्ततत्व हजार पटीने पृथ्वीवर कार्यरत असतं आणि म्हणूनच दत्त जयंतीला दत्तगुरूंच्या कृपेचा लाभ अवश्य घ्यावा असंही सांगितलं जातं. तुम्हालाही दत्तगुरूंच्या कृपेचा लाभ घ्यायचा असेल तर dattajayanti अवश्य साजरी करा. यंदा dattajayanti सव्वीस डिसेंबर दोन हजार तेवीसला आहे. पण dattajayanti साजरी करायची म्हणजे नक्की काय करायचं या दिवशी हे जर तुम्हाला माहीत नसेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. dattajayanti हा सण मार्गशीर्ष पौर्णिमेला साजरा केला जातो. या दिवशीच दत्तगुरूंचा जन्म झाला होता. dattaguru म्हणजेच ब्रह्मा, विष्णू, महेश या त्रिमूर्तींचं एक रूप आहे. दत्तगुरूंनी स्वधर्म आणि स्वसंस्कृती संकटग्रस्त असताना त्याची जोपासना आणि संरक्षण करण्याचं महत्त्वाचं कार्य केलं. दत्तगुरूंचे आई-वडील म्हणजे अत्री ऋषी आणि सती अनुसूया. त्यांना दुर्वास आणि सोम हे दोन भाऊ सुद्धा होते. सत्व, रज, तम या त्रिगुणांचे प्रतीक म्हणजे त्रिमूर्ती dattaguru मानले जातात. दत्तांची उपासना करण्याचे तीन प्रकार सांगण्यात येतात. गुरुमंत्राचे अथवा गायत्री मंत्राचे स्मरण किंवा श्री गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण करूनही उपासना केली जाते. दत्त जयंतीच्या आधी दत्तनवरात्र सुरू होतं तेव्हाच या पारायणाला सुरुवात होते. जर पारायण करणं शक्य झालं नसेल तर दत्त जयंतीला श्री गुरुचरित्राचा एखादा अध्याय वाचला तरी सुद्धा चालतो. आता बघूया dattajayanti कशी साजरी करावी. दत्त जयंतीच्या दिवशी सकाळी लवकर उठावं, स्नान उरकून मग दत्तगुरूंची पूजा करावी. तुमच्या घरात दत्तगुरूंची मूर्ती असेल किंवा प्रतिमा असेल तर तिची पंचोपचारे पूजा करावी. दत्तगुरूंची पूजा करत असताना दत्तगुरूंना पिवळी झेंडूची फुलं नक्की अर्पण करावी. त्याचबरोबर दत्तगुरूंना वाळ्याचे अत्तर आवडते तेही लावावे. दत्तगुरूंसाठी चंदन, केवडा, चमेली, जाई, अंबर यापैकी कुठली तरी एक उदबत्ती लावावी. दत्तगुरूंना नेहमी पिवळे किंवा केशरी वस्त्र अर्पण करावे. श्री dattatreya ही योगसिद्धी प्राप्त करून देणारी देवता आहे. संत एकनाथ महाराज, संत तुकाराम महाराज आदी संतांनी सुद्धा दत्तात्रेयांचा त्रिमुखी असण्याचा उल्लेख आपल्या अभंगातून केला आहे. दत्तगुरूंची पूजा करत असताना उजव्या हातामध्ये एक फूल आणि थोड्या अक्षता घेऊन एका मंत्राचं उच्चारण करावं. ओम अस्य श्री dattatreya स्तोत्रम मंत्रस्य भगवान नारद ऋषी अनुष्टुप छंदः श्री दत्त परमात्मा देवता श्री दत्त प्रित्यर्थे जपे विनियोगः. त्यानंतर ते फूल आणि अक्षता अर्पण करून आणखीन एका मंत्राचे उच्चारण करावे. जटाधर पांडुरंग शूलहस्त कृपानिधिम सर्वरोगहरम देव दत्तात्रेयम महम भजम. त्याचबरोबर श्री दत्तांची पूजा, धूप, दीप, आरती हे सगळं करून करावी.
त्याचबरोबर दत्तगुरूंचा एक मंत्र आहे, त्याचा जपही करावा. तो मंत्र असा आहे, ओम द्राम दत्तात्रेयाय नमः. या मंत्राचा एक माळ जप करावा. दत्त जयंतीच्या दिवशी दत्तगुरूंचं भजन कीर्तन कुठे ना कुठेतरी आयोजित केलेलं असतं, तिथे नक्की जावं. दत्त मंदिरात जाऊन दत्तगुरूंचं दर्शन घ्यावं, भजन कीर्तनामध्ये सहभागी व्हावं. दत्तगुरूंना सुंठवड्याचा प्रसाद दाखवून भक्तांमध्ये त्याचं वाटप करावं. दत्तगुरूंना मी मघाशी म्हटलं तसं पिवळी फुलं आणि पिवळ्या रंगाची मिठाई अर्पित करावी. त्याचबरोबर अवधूत गीता पाठ केल्याने सुद्धा पितृदोषापासून मुक्ती मिळते. दत्त जयंतीपूर्वी सात दिवस गुरुचरित्राचं पारायण असतं आणि दत्त जयंतीला या पारायणाची समाप्ती असते. तर मी मघाशी म्हटलं तसं तुम्ही गुरुचरित्राच्या एखाद्या अध्यायाचं पारायण दत्त जयंतीच्या दिवशी करू शकता. किंवा तुम्हाला जर पारायण करणं शक्य झालं नाही, दत्तगुरूंचं प्रभावी असं स्तोत्र आहे दत्तबावन्नी, हे सुद्धा तुम्ही दत्त जयंतीच्या दिवशी म्हणू शकता. ज्या दिवशी अत्री ऋषी आणि सती अनुसूया यांच्या घरी दत्तगुरूंनी जन्म घेतला तो दिवस म्हणजे दत्त जयंतीचा दिवस. आसुरी आणि राक्षसी शक्तींना पूर्वी दैत्य म्हणत. देवगणांनी आसुरी शक्ती दूर करण्यासाठी केलेले सर्व प्रयत्न विफल ठरले तेव्हा ब्रह्मदेवांनी दिलेल्या आदेशानुसार वेगवेगळ्या ठिकाणी विविध रूपात दत्तगुरूंनी अवतार घेतला आणि दैत्यांना नष्ट केले. दत्त जयंतीच्या दिवशी दत्तगुरूंच्या जन्माची कथाही अवश्य ऐकावी. देशभरात दत्त जयंती उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात येतो. देवळांमध्ये प्रचंड गर्दी या दिवशी बघायला मिळते. उत्सवापूर्वीच सात दिवस भजन पूजन कीर्तने गुरुचरित्र सप्ताह सगळीकडे पाहायला मिळतो. या दिवशी अन्न भंडारे घातली जातात, पालख्या निघतात. दत्त जयंती हा दिवस खूप महत्त्वाचा आहे, कारण या दिवशी दत्ततत्व हजार पटीने अधिक असं पृथ्वीवर कार्यरत असतं. त्यामुळे दत्तगुरूंची या दिवशी मनोभावे सेवा केली असता त्याचा लाभ निश्चितच होतो. दत्त जयंतीच्या दिवशी चुकूनही काही कामं मात्र करू नका. दत्त जयंतीच्या दिवशी मांस आणि मदिरा यांचं सेवन चुकूनही करू नका. सात्विक अन्न घ्या. तुम्ही जरी उपवास करणार नसाल तरी अन्न मात्र सात्विक घ्या. कुठल्याही प्रकारचं मांस आणि मदिरा यांचं सेवन दत्त जयंतीला चुकूनही करू नये. त्याचप्रमाणे दत्त जयंतीच्या दिवशी घरात आलेल्या पाहुण्याचा अपमान करू नये. दारात कुणी काही मागायला आलं तर त्याला रिकाम्या हाती जाऊ देऊ नये. सगळ्यात महत्त्वाचं, दत्त जयंतीला तोंडातून अभद्र शब्द बाहेर पडतील असं काहीही करू नये किंवा सावध वागावं. कुणालाही शिवीगाळ करू नये, कुणाचाही अपमान करू नये. दत्त जयंतीच्या दिवशी जमेल तेवढं दत्तगुरूंचं नामस्मरण करावं आणि सात्विक आहार घेत संपूर्ण दिवसभर चांगले आचार आणि विचार ठेवावेत. दत्त जयंतीला दत्तगुरूंची कृपा व्हावी यासाठी तुम्ही अन्नदान करू शकता, वस्त्रदान करू शकता. गोरगरिबांना ज्याची गरज असेल त्या वस्तूंचं दान दत्त जयंतीला अवश्य करावं. त्याचबरोबर औदुंबर वृक्षामध्ये dattaguru वास करतात, त्यामुळे औदुंबर वृक्षाचंही दर्शन या दिवशी अवश्य घ्यावं. दत्तस्तुती या दत्तस्तोत्राचं दत्त जयंतीच्या दिवशी तुम्ही पठण करू शकता किंवा गुरुलीलामृत, गुरुगीता यासारख्या पोथींचं वाचनही दत्त जयंतीच्या दिवशी तुम्ही करू शकता. अगदी सगळंच करायला जमणार नाही, पण त्यातली एक गोष्ट जरी तुम्हाला करायला जमली तरी सुद्धा दत्तगुरूंच्या कृपेचा अनुभव येऊन तुम्हाला मनशांतीचाही अनुभव येईल.
दत्त जयंतीच्या दिवशी ज्या वस्तू दान करायच्या आहेत त्या कशा दान करायच्या आहेत? तर पिवळी चण्याची डाळ, पिवळी मुगाची डाळ, पिवळी केळी, पिवळी मोहरी, पिवळी फुलं, पिवळे गंध, पिवळ्या रंगाचा भोपळा, पिवळे वस्त्र, पिवळे हळकुंड, पिवळे केलेले जानवे, हळद कुंकवातील हळद, पिवळ्या अक्षता या प्रकारे सगळं पिवळ्या वस्तू दान करायच्या आहेत. पिवळ्या वस्तू दान करण्याचं दत्त जयंतीला महत्त्व आहे, कारण पिवळा रंग हा दत्तगुरूंचा प्रिय असा रंग आहे. त्याचबरोबर बावन्न श्लोकी गुरुचरित्र पठणही तुम्ही दत्त जयंतीला करू शकता. तुम्हाला दत्तगुरूंसाठी गुरुचरित्र पारायण करायला जमलं नसेल तर तुम्ही बावन्न श्लोकी गुरुचरित्र पठण दत्त जयंतीच्या दिवशी करू शकता. मंडळी, सध्या कलियुग सुरू असून सगळीकडे अनाचार आणि पाप वाढलेलं दिसतं. समाज सात्विकतेकडून परावृत्त होत चाललेला दिसतो. यासाठी स्वतःची सात्विकता वाढवणं आवश्यक आहे आणि स्वतःची सात्विकता वाढवण्यासाठीच स्वसाधना अनिवार्य आहे. स्वतः साधना केल्यानंतर समाजालाही साधना करण्यासाठी आपण प्रेरित करू शकतो. याला समष्टी साधना म्हणतात. दत्तगुरूंची सेवा, साधना, उपासना परिपूर्ण होण्यासाठी स्वतःसाठी आणि समाजासाठी एक व्यक्ती म्हणून समष्टी साधनाही करायला हवी. दत्तजयंतीच्या दिवशी दत्तगुरूंची पूजा झाल्यानंतर दत्तगुरूंची आरती अवश्य करावी आणि त्यानंतर सर्व दत्तभक्तांना प्रसाद वाटप करून दत्त जयंतीचा उत्सव आनंदात साजरा करावा. मित्रांनो, तुम्ही दत्त जयंती कशी साजरी करता? तुम्ही कुठल्या स्तोत्रांचं पठण करता? गुरुचरित्राचं पारायण तुम्ही देखील यंदा केलं का? कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. त्याचबरोबर दत्तगुरूंचे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदत्त नक्की लिहा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.